तर मित्रांनो, माझ्या हातात बघू शकता, ही आहे उमरान चिमेली. तर आज आपण बोरीविषयी संपूर्ण माहिती देणार आहोत. तर बोरीची लागवड किती बाय कितीवर केली पाहिजे आणि त्याचं खत नियोजन कसं असलं पाहिजे आणि प्रॉपर पाण्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. तर आज आपल्याबरोबर विक्रांत लवटे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं थोडक्यात माहिती सांगा.
माझं नाव विक्रांत विष्णू लवटे.
बर.
राहणार कोन्हेरी.
हां.
मी आता शिक्षण घेत घेत ही बोरीची बाग आहे ती बघत आहे.
बर. आता तुमचं सर्वात प्रथम विचारायचं झालं तर हे आता बोरीचं झाड किती वर्षाचं आहे नेमकं?
ह्या झाडाला 30 वर्ष झाले ते.
बर.
आमच्या आजोबांपासून हे चालू आहे ते शेती.
उत्पन्न घेण्यासाठी.
हां.
बर. आता सुरुवातीला म्हणजे तुम्ही किती एकर लावलेलं बाग सध्याला?
सुरुवातीला आमचं एकरच होतं, 170 एकरात 170 झाडं बसतात.
बर. आणि किती बाय कितीची लागण असली पाहिजे ते?
170. ती 16 बाय 16ची, दोन झाडांच्या मध्ये बी अंतर 16 फूट पाहिजे आणि दोन वळींच्या मध्ये बी अंतर 16 फूट पाहिजे.
हां, 16 पाहिजे.
हां.
आणि लागवड करताना सर्वप्रथम म्हणजे काय गोष्टीचं गांभीर्य घेतलं पाहिजे, आपण कशी लागवड केली पाहिजे?
लागवड करताना रानाची मशागत करा.
हां
हां, रान नांगरून घ्या, रोटरून घ्या.
हां
परत आपण जिथं रोप लावणार आहे तिथं शेणखत, काळी माती मिक्स करून तिथं रोप लावायचं.
हां,
माप बिप घेऊन रोप हां.
मग लागवड केली पाहिजे. आणि सुरुवातीला म्हणजे त्याला झाड असतं का नेमकं काय वेगळं असतं अजून काय?
सुरुवातीला ती आता रस्त्याकडे ते आपण बघतो आंबट बोर असते, तीच बोर असते, ते आपण आणून लावणे.
हां, बर. हां,
त्याला एक 2.5-3 महिन्यात ते झाड येते कलमाला.
बर.
कलम बिलम भरला की मग वर्षात तर आपल्याला फळ लागते.
हां, फळ चालू होतं
फळ चालू होतं, पण पहिल्या वर्षी असल्यामुळे जरा ते झाड कमकुवत असते, थोड्या थोड्या प्रमाणात माल लागते.
म्हणजे. हां, बरं. म्हणजे माल पण जास्त घेतला नाही पाहिजे, कारण की झाड बी मोठं झालं पाहिजे.
हां हां.
तर आता झाडाच्या लागवडीपर्यंत आपलं झालं, पण सुरुवातीला झाड लावल्यानंतर किती वर्ष झाड चालू शकतो परत?
झाड आता आमच्या तर झाडाला 30 वर्ष झालीत बघा.
बर.
आपण झाड जोपासण्यावर आहे. आता कसं असतं, झाड आता 30 वर्षाचं झालं आहे. आता आपलं ह्याच्या वर एक प्लॉट आहे, त्यातलं आपण रिकट घेतले म्हणजे झाड इथून पाक कट करायचं.
प्लॉट आहे अजून एक. हां, बर.
जी आता ही गर्लिंग असते का, ही गर्लिंग खाली आपण मारले इथे काय, इथनं खाली एक गर्लिंग असते, ती कट करायचं, तिथनं मग नवीन फुटते अजून झाड.
पूर्ण खालून. हां हां, बर बर. म्हणजे किती वर्षानंतर अशी छाटणी करायची असते?
छाटणी आता झाडं आता जास्त आपल्या जर झाड जर जास्त मोठं झालं, आता आपल्या हाताला येत नाही हलवाय झाड, हां, तर मग ते कट करायचं, रिकट करायचं.
हां हां, तेव्हा कट करायचं. आणि कट केल्यानंतर परत हे काय लावलेलं आहे आता हे?
हे गर्लिंग म्हणजे ह्यानं बोर गळत नाही, ते बोर गळायला लागली, फुल गळायला लागलं की गर्लिंग मारली जाते.
हां,
असं 5 वेळा गर्लिंग असते.
बर.
हां, वर्षातून 5, म्हणजे कसं झाडाला माल धरला की 5 गर्लिंग.
वर्षातून. बर.
हां, बोर चालू झाली परत गर्लिंगची गरज नाही.
हां हां. आणि परत डायरेक्ट शूट निघतात आणि त्यानंतर चालू झालं परत पुढची प्रोसेसिंग.
शूट ही आधीच निघलेलं असते सगळं.
हां हां
हे आता आपण गर्लिंग मारतोय का तर झाडाचा फळ आहे का नाही ते फळ गळू नये म्हणून.
हां, फळ गळू नये म्हणून. बरं. आणि कोणत्या महिन्यात छाटणी केली पाहिजे?
मार्च, एप्रिल, मे ह्या महिन्यात आमच्या इथं चटणी केली जाते.
हां, बरं. आणि त्यानंतर किती किती दिवसात चालू होतं ते?
एक 6 महिन्यात थोडा थोडा माल यायला चालू होतं.
माल यायला चालू होतं. बरं, पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे याला?
पाण्याला ड्रिप केले.
बरं, ही ड्रिप केलेली आहे.
हां हां,
आणि ह्या ड्रिपचं म्हणजे काय इनलाईन लागते का ठिबक लागते याला?
ठिबक लागते आणि एका झाडाला 4 तरी ड्रिपर पाहिजेत, म्हणजे या एका साईडला 2 ड्रिपर आणि ह्या साईडला 2 ड्रिपर.
बर, आणि ह्या साईडला 2 ड्रिपर. बरं, आणि त्यातून तुम्ही कोणकोणती खते सोडता?
खते आपलं आता ह्या सिच्युएशननुसार असते.
बर,
आता झाडाला फळ लागलं तर फळ मोठं करायचं म्हणल्यावर आपण काय 052 34 असेल, अजून काय तर असेल स्लरी बिलरी.
स्लरी वगैरे असलेली ज्या त्या टप्प्यानुसार जे ते खते सोडता तुम्ही.
हां हां हां, ह्युमिक ॲसिड बी सगळं सोडावं लागतं.
बर, सगळं सोडावं लागतं.
हां,
आणि चालू झाल्यानंतर फळ किती दिवस चालतं म्हणलं तुम्ही?
ते बी 5-6 महिने चालतंय. त्याचं बी कसं असतंय, जास्त जर आभाळ असलं तर फळ पिकून लवकर गळतंय आणि थंडीचं जर जास्त थंडी असेल तर मग जास्त दिवस चालतंय.
हां, बर, हां, जास्त दिवस चालतं.
हां,
बर, आणि ह्याला रोग कोणकोणते येतात का?
जास्त मोठ्या प्रमाणात येणार रोग म्हणजे ह्याला भुरी आहे.
बर
हां, ते पावसामुळं, पाऊस धुक्यामुळं जास्त प्रमाणात भुरी येते.
बरं, आणि त्यात आटोका येण्यासाठी काय केलं पाहिजे त्याला?
आता आपण कृषी सहाय्यानं काय असेल ती औषधं मारायची.
सल्ला घेऊन तुम्ही औषध फवारतो.
हां,
आणि फवारण्यासाठी तुम्ही म्हणजे कसं फवारतो नेमकं? ब्लोअर वगैरे आहे का काय अजून वेगळं?
ब्लोअर आहे पण इथं चालत नाही ब्लोअर आता, त्यामुळं.
कारण आता शूट्स पण भरपूर निघालेले आहेत आणि त्यातून जायला वेळ येत नाही, त्यामुळे तुम्ही हे जण करता हो सध्या फवारणी करता.
हां हां, STB ना दांडीनं फवारणी.
चालतं.
हां,
हे जे छाटणी कशी घेता तुम्ही नेमकं?
छाटणीचं 2 प्रकार असतात.
बर,
आता आपण काय करतो, एक वर्ष वलांड आणि एक वर्ष खरड घेतो.
हां हां, बर
खरडला सगळं फट्ट कट केलं जाते आणि वलांडला
बरं, म्हणजे एखादं दाखवू शकता हो तुम्ही कसं असतंय काय?
आता इथून गर्लिंग असते ना, गर्लिंगच्या खालून कट करते.
हां, बर, पूर्णच.
हां, पूर्ण म्हणजे सगळ्या फट्ट कट करायचं.
हां,
आणि वलांडला कसं असतं, आता जी फट्ट नाजूक आहे ते आपण कट करून टाकतो, झाडाची गर्दी कमी करायची.
बर बर, आणि एवढे फटे वर गेलेत मग ते पडू नये म्हणून काय तुम्ही काय केलेलं आहे का ह्याला?
हां, ह्याला पट्टी बांधली जाते.
बर,
तो आधी अशा प्रकारे पट्टी असते.
हां, ही पट्टी वगैरे बांधून सगळं डेरेदार झाड तयार होतं परत.
हां
आणि त्यानंतर फिरसे प्रत्येक वर्षी तीच तीच सायकल चालू राहणार.
हां, ती सायकल चालू राहणार.
बर बर, आणि ह्याला खते कोणकोणती सोडता हो का? म्हणजे आता ड्रिपद्वारे तर झाले, पण एखादा मध्ये आधी जमिनीतून डोस कुठला देता हो तुम्ही?
हां, डोसा कसा विषय आहे, आपण झाडाला आळे केलेले आहेत.
हां, बर,
हां, मग छाटणी झाल्यानंतर शेणखत आपण टाकतो.
हां,
शेणखत टाकून झाल्यावर याला 3 डोस असते ते आपण रासायनिक डोस 3, ते 3 डोस एक महिन्याच्या फरकावर टाकावं लागते.
बर, हां, बर. एवढे प्रोसेसिंग झाले आपली खतापर्यंत, तर हार्वेस्टिंग कशी असते नेमकी याची? कारण एवढे झाडं आता वर आहेत आणि प्रत्येक बोर हातने काढणं हे अशक्यच आहे, ती कशी करता नेमकं हार्वेस्टिंग?
हां, आता चालूला कसं क्वचित माल असतो, त्यामुळं आपण काठीला इसकी करून पाडून घेतो.
डिवचून काढून टाक. हां,
आणि परत बोरं चालू झाल्यावर जास्त माल लागल्यावर मग ते झाड हलवावं लागतं.
बर,
झाडाचा प्रत्येक फाटा हलवायचा, ते बोर खाली पडणार आणि ते आपण लेबरच्या सहाय्यानं वेचून घ्यायचं.
म्हणजे खाली हां काढून घ्या.
चालतं. आणि हार्वेस्टिंग तर झालं, आणि परत मार्केटिंग करण्यासाठी तुम्ही कुठून येता माल?
हार्वेस्टिंग करताना आपण काय करायचं, मार्केटिंग करायचं म्हणल्यावर आपल्याला निवडावं लागते बोरं.
बर.
बोरं सगळी निवडायची, बोऱ्याचं बी चमेली, उमरान, पिकलं, गुळे अशा प्रकार आहेत.
हां हां, म्हणजे ह्यात बी प्रकार असतात. हां, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर माल असतात ह्यात पण.
हां, एक नंबर म्हणजे चमेली एक नंबर झाला.
बर.
हां, 2 नंबर म्हणलं तर पिकलं, चमेलीमध्ये पिकलं, असा विषय.
आणि 2 नंबर म्हणलं तर? बर बरं, म्हणजे ते कमी जास्त भावाने जातो का एकसारख्या भावाने?
हां, कमी कमी जास्त भावान जातो.
बरं. आता सध्या ॲव्हरेज रेटने जर पकडला आपण तर तुम्हाला जास्तीत जास्त आत्तापर्यंत किती ॲव्हरेज रेट भेटलेला आहे जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त ॲव्हरेज भेटतं ते आपल्याला फक्त संक्रांतीत भेटतं.
बरं.
हां,
कसा दर भेटतो तेव्हा?
50-55 भेटतो.
बरं, 50-55 रेट भेटतो तुम्हाला.
हां,
आता एवढं तुम्ही माल काढल्यानंतर मार्केटिंगला कुठून येता तुम्ही?
मार्केटिंगला आता मार्केटिंगला कसं असतंय, सोलापूरला, पुणे आणि जागेवर बी नेतात, काय अडचण नाही.
हं, हं. बरं.
हां,
मग तुम्ही सध्याला मार्केटिंगला कुठल्या जिल्ह्यात पाठवता आता?
आता आम्ही पुण्यात पाठवतो.
बरं. आणि कसा दर भेटतो त्याला?
पुण्यात भेटतो की आता आवकवर, आता आपली कसं आवक जास्त असली की दर कमी भेटतं.
हां.
हां, आवक नसली की मग 20-22न भेटतं.
बरं. आणि जास्तीत जास्त हायेस्ट रेट जर पकडला तर तुम्हाला किती दर भेटलेला आहे जास्तीत जास्त?
हायेस्ट संक्रांतीत आपल्याला 50-55 दर भेटते.
बरं, 50-55. एकरी खर्च किती होतो तुम्हाला?
एकरी खर्च 1 लाख, 1-1.5 लाख होते.
बरं. आणि असं तुमची किती एकर बाग आहे?
3 एकर आहे.
बरं. 3 एकरात साधारणप्रमाणे तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न किती भेटतं आता 3 एकरात टोटल उत्पन्न काढलं तर?
सगळं जाऊन आपल्या हातात एक 10-11 लाख राहतात.
बरं. आणि खर्च सहित जर धरलं तर म्हणजे 15 लाखापर्यंत तुमचं उत्पन्न निघतं आणि त्यातलं 4-5 लाख रुपये तर खर्च होतो.
हां हां, खर्च म्हणजे कसं असतं, आता बोरं भरायची म्हणली तर ती पिशवी आपल्याला 40 रुपयाला भेटते.
बरं, एक पिशवी.
हां हां, एक पिशवी.
बरं. आणि असं किती पिशव्या दररोज निघतं तुमच्या?
रोज आपलं बोरं मोठ्या प्रमाणात चालू असली तर मग 60-70 60-70 निघते.
बरं. आणि म्हणजे त्यामुळं जास्तीत जास्त खर्च म्हणलं तर पिशव्यांचा, लेबर वगैरे हे चालूच असतं.
पिशव्या, लेबर. हां, लेबर बी खूप मोठ्या प्रमाणात जास्त जास्त प्रमाणात लागते आपल्याला.
बरं.
हां,
आणि एखाद्या शेतकऱ्याला म्हणजे काय सल्ला द्याल, म्हणजे बोरीची लागवड करणं खरंच योग्य आहे का?
योग्य म्हणजे आता बाकीच्या बागांपेक्षा जास्त झट नाही ह्याला.
बरं.
हां, जास्त रिस्की काम नाही.
हां, म्हणजे रिस्क तर कमी आहे की बाबा असं काय एखादं पाऊस वगैरे आला, आपली सगळी बागाची सगळे पडून गेली बोर, असं काय होऊ शकतं का ह्याला?
होऊ शकतं, रानात जर पाणी राहिलं तर मग फुल गळतं, फुल गळल्यावर मग बोर काय लागणार आहे.
हां. बरं. फुलगळ होते. हां, ते तर मेन आहे सगळ्यात. बरं. तर मित्रांनो, तुम्हाला बोरेची माहिती कशी वाटली तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आत्ता जर व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.
धन्यवाद.